Gadchiroli जिल्ह्यातील मुरुमगाव-धानोरा राष्ट्रीय महामार्गाची दयनीय अवस्था झाली आहे. या मार्गावर जीवघेणे मोठमोठे खड्डे पडलेले आहेत. नागरिकांना तारेवरची कसरत करत या महामार्गावरून प्रवास करावा लागतोय. रस्ता दुरुस्त करून देण्याची मागणी नागरिक करतायत. आमचे प्रतिनिधी आशिष अग्रवाल या सगळ्या संदर्भात आणखी तपशील देतील.
Gadchiroli जिल्ह्याचा हा धानोरा मुरुमगाव राष्ट्रीय महामार्ग आणि या महामार्गावर मोठमोठे जीवघेणे खड्डे निर्माण झालेले आहेत. महत्त्वाचे म्हणजे नागरिकांना या मार्गावरून मार्गक्रमण करण्यासाठी एक तारेवरची कसरत करावी लागत आहे. या रस्त्यावर कुठलेही मोठे अपघात घडण्याची शक्यता सुद्धा नाकारता येत नाही आणि राष्ट्रीय महामार्ग असल्यामुळे या महामार्गावर नेहमी हलक्या तसेच जड वाहनांची वर्दळ असते, परंतु अशा मोठमोठ्या खड्ड्यांकडे संबंधित विभाग पूर्णपणे दुर्लक्ष करीत आहे. या खड्ड्यांवर तातडीने याची उपाययोजना करण्यात यावी, रस्त्याचे खड्डे बुजवून देण्यात यावे व नवीन रस्त्याचे बांधकाम करण्यात यावे अशी मागणी जी आहे ते वेळोवेळी नागरिकांतर्फे करण्यात येत आहे. परंतु याकडे आता संबंधित विभाग कुठेतरी कानाडोळा करत असल्याचे दिसून येत आहे. Pudhari न्यूजसाठी आशिष अग्रवाल, Gadchiroli.